मित्रांनो नमस्कार, Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीतील दारुण पराभवानंतर महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये कुठेच आलबेल दिसत नाही. आपण विधानसभेची निवडणूक हमखास जिंकणार या आविर्भावात असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज मात्र महाराष्ट्रामध्ये गलित गात्रा अवस्थेत हा उभा आहे. निवडणुका झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाची पुढच्या निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणी ही सुरू झाली आहे. पक्षाची सभासद नोंदणी गाव पातळीवर आणि शहराच्या पातळीवर ही जोरदार सुरू झालेली आहे. त्या तुलनेने जर विचार केला तर महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात आजच्या मितीला ही खिळखिळी झालेली दिसते. निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीची बैठक सोडा तर महाविकास आघाडीमधील घटक पक्षामधील एकमेकावर तोंडसुख घेण्याचा प्रयत्न हा सर्रासपणाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिसू लागला आहे. त्या तुलनेने शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काहीसा आता पराभवातून सावरलेला दिसतोय. पराभवाच्या गर्तेतून गर्तेतून तो बाहेर आलेला दिसतोय. नुकतीच शरद पवारांच्या पक्षांची मुंबईमध्ये बैठक पार पडली. त्या आढावा बैठकीमध्ये शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे अपयश आलेले आहेत त्यावर मंथन आणि चिंतन केलं आणि ही बैठक सुरू असताना राष्ट्रीय राजकारणामध्ये अजितदादा पवारांनी आपलं स्थान बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पडद्याआडून हालचाली ही सुरू असल्याची माहिती ही समोर येते. किंबहुना अजितदादा पवार हे राष्ट्रीय राजकारणामध्ये शरद पवारांच्या खासदारांना बरोबर घेऊन आपलं केंद्रातलं आणि दिल्लीतील वजन वाढवतील असा कयास आणि असा सूर हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता मात्र रंगू लागलाय. अजितदादा पवार व सुनील तटकरेंकडून शरद पवारांच्या असलेल्या खासदारांना गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा ही महाराष्ट्रात सुरू होते. अजितदादांनी शरद पवारांच्या पक्षाचे खासदार आपल्या गोटात खेचून आणण्यासाठी जी जबाबदारी सोपवलेली आहे ती सुनील तटकरेंकडे जबाबदारी सोपवल्याची माहिती ही सूत्रांकडून मिळते. त्यानुसार सुप्रिया सुळेंना वगळून शरद पवार गटाच्या सातही खासदारांना तटकरेंनी आपल्या गळ्याला लावण्याचा प्रयत्न केला आहे. तटकरेंनी त्या सातही खासदारांना फोन करून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचं निमंत्रण धाडलं असल्याचं गौप्यस्फोट हा माजी मंत्री असलेल्या जितेंद्र आव्हाडांनी केला आहे. या ऑपरेशन अजितदादांच्या बातमीमध्ये बरंच काही तथ्य असल्याचं हे खात्रीलायकरित्या समजलंय.
मी माझे मागचे दोन व्हिडिओ हे छगन भुजबळ, शरद पवार आणि अजित पवारांवर बनवले होते. त्यावर प्रतिक्रिया म्हणून महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील एका प्रेक्षकाचा ईमेल मला आला आणि तो प्रेक्षक मला ईमेलवर असा म्हणतो, तुम्ही कितीही विश्लेषण करा पण तुम्ही मात्र हे लिहून ठेवा, एवढ्या एक दीड महिन्यामध्ये शरद पवार आपला पक्ष हा अजित पवारांच्या पक्षामध्ये विलीन करतील आणि त्यासंबंधी अजितदादांची मोठ्या नेत्याशी चर्चा झाला असल्याचं त्या प्रेक्षकाने मला ईमेलवर सांगितलं. आणि सोबतच शरद पवार अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षाच्या एन डी एला म्हणजे नरेंद्र मोदींच्या सरकारला जॉईंट होतील, यावर तुमची विश्लेषक म्हणून काय प्रतिक्रिया असेल असा प्रतिप्रश्न त्या प्रेक्षकाने मला विचारला. मित्रांनो, त्या प्रेक्षकाने विचारलेला प्रश्न हा काही सहजासहजी अजिबात नजरेआड करता येत नाहीये. हवामान कधी बदलेल आणि राजकारण कधी बदलेल हे मात्र आज मितीला छातीठोकपणे कुणीही सांगू शकत नाही. हे मात्र या ठिकाणी त्रिवार असं सत्य आहे. मुंबईच्या दोन दिवसीय बैठकीत शरद पवारांनी पुढच्या काळात पक्ष संघटनेमध्ये बदल करण्यात येईल, अनेक वर्ष विळखा घालून बसलेल्या ना बाजूला सारून नवीन नेतृत्वाला पक्षाच्या संघटनेमध्ये हे स्थान देण्यात येईल, पक्षाच्या नेतृत्वाची धुरा त्यांच्या खांद्यावर सोपवण्यात येईल, असं सुतोवाच हे शरद पवारांनी दोन दिवसाच्या आढावा बैठकीत हे पदाधिकाऱ्यांसमोर केलंय. त्यातून प्रदेशाध्यक्ष असलेल्या जयंत पाटील यांचं अध्यक्षपद हे राहील किंवा नाही याचीही चर्चा ही महाराष्ट्रामध्ये आता रंगू लागली आहे. जे जयंत पाटील विरोधकांच्या बाबतीत टप्प्यात आल्यावर आपण कार्यक्रम करू असं म्हणत होते, त्या जयंत पाटलांचा कार्यक्रम हा पवारांच्या हातून होईल अशी शक्यता मोठ्या प्रमाणावर दिसते. जयंत पाटलांच्या पक्षांतराच्या बाबत यापूर्वी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक संशयाची सुई ही गडद झालेली मागच्या काळात दिसली होती आणि ती मात्र कधीही जयंत पाटलांच्या बाबत लपून राहिलेली नाहीये. कुठल्याही पक्षाचं आणि कुठल्याही नेत्याचं अंतिम ध्येय हे सत्ता असते आणि त्यामुळे विरोधी पक्षातील अनेक जण आज मात्र सत्तेविना भांबावलेल्या मनस्थितीमध्ये असू शकतात. यामध्ये कुठलंही गैरलागू असू शकत नाही. त्यामुळे पुढचा सत्तेचा काळ हा सत्तेविना विरोधकांना काढावा लागणार आहे. तो मोठा कालखंड हा सत्तेशिवाय घालवणं हे तसं विरोधकांच्या दृष्टीने अतिशय अवघड असल्याची जाणीव आज मात्र विरोधी पक्षामध्ये बळावत असेल तर तो सत्तेचा आघात असा महिमा समजावा लागेल. जे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना एकतर तू राहशील नाहीतर मी राहील अशी निर्वाणीची भाषा हे माजी मुख्यमंत्री राहिलेले उद्धव ठाकरे हे फडणवीसांच्या बाबत बोलत होते. जे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत फडणवीसांना फडतूस म्हणून हिनवत होते, तेच उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे दैनिक सामनातून फडणवीसांचे तोंड भरून कौतुक आज करू लागलेत. आणि आदित्य ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची दोनदा भेट ही त्यांनी घेतलेली आहे. या सर्व गोष्टी पाहिल्या तर या गोष्टी भविष्यात जुळवण्यासाठी म्हणा किंवा एकत्र येण्याच्या हालचाली किंवा त्या दिशेने निघण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा या ठिकाणी असू शकतो. कारण राजकीय संकट आणि चौकशीचा ससेमिरा मागा लागला तर आपण सभागृहातील बाक आणि बाप देखील बदलू शकतो. हे नवाब मलिकांपासून कितीतरी नेत्यांची नावं हे सांगता येऊ शकेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ते तसं घडलेलं देखील आहे. तेव्हा राजकारणाचा अंदाज बांधणं हे भल्या भल्यांना शक्य नाहीये. विरोधी पक्षाच्या दृष्टीने पुढचा काळ हा अतिशय खडतर, अतिशय आव्हानात्मक असणार आहेत. सभागृहात सत्ताधाऱ्यांना थेट भिडण्यासाठी विरोधकांकडे आज पुरेसं संख्याबळ नाहीये. विरोधकांकडे असलेलं संख्याबळ हे अतिशय नगण्य असल्याने सत्तेतील असलेल्या सत्ताधारी पक्षांचा कसा सामना करायचा हे मोठं आव्हानात्मक बाब आज विरोधी पक्षांमध्ये ही निर्माण झाली आहे. त्यात मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंचे अनेक पदाधिकारी हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि भारतीय जनता पक्षाकडे जात असल्याने शिवसेनेची, उद्धव ठाकरेंच्या सेनेची ही अवस्था अतिशय वाईट या ठिकाणी झालेली दिसते. या सर्व स्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना आपल्या पक्षाची पुनर्बांधणी कशी करायची आणि महाविकास आघाडीतील अन्य पक्ष जे दोन पक्ष आहेत त्यांनाही आपली पक्षाची बांधणी कशी करावी करायची हा प्रश्न सातत्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांच्यासमोर भेडसावत आहेत. त्यात सरकार पक्षाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस हे असल्याने देवेंद्र फडणवीस हे महायुती सरकारचे ग्रोथ इंजिन असल्याने विरोधकांचा निभाव हा या ग्रोथ इंजिनासमोर म्हणजे देवेंद्र फडणवीसांसमोर लागेल की नाही याबाबत विरोधक देखील आज धास्तावलेल्या मनस्थितीत दिसत आहेत. या सर्व परिस्थितीला शरद पवारांचा पक्ष देखील हा अजिबात अपवाद नाहीये. शरद पवारांची राज्यसभेची टर्म संपायला अजून दीड वर्षांचा कालावधी बाकी आहे. पुढच्या काळात संघटनेत व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तरुणांना आणि युवकांना संधी देणार असे शरद पवार म्हणतायत, तरी भविष्यातील राजकारणात शरद पवार नेमकी कोणती भूमिका घेणार याबद्दल मात्र राजकीय वर्तुळात मोठी चर्चा ही रंगू लागली आहे. शरद पवारांचं राजकारण पाहिलं तर शरद पवार हे नेहमी दिल्लीच्या तख्ताजवळ राहतात.
हे एकोणीसशे सत्याहत्तर पासून ते दोन हजार चौदा पर्यंतचा अनुभव हा देशाच्या आणि महाराष्ट्रातील राजकारणामध्ये घडलेला आहे. दोन हजार चौदामध्ये केंद्रात नरेंद्र मोदींचं सरकार येताच शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाला अनुकूल अशी भूमिका ही घेतली होती. तसेच दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत संपूर्ण निकाल हे येण्यापूर्वीच भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातील सरकारला जाहीर पाठिंबा देण्याची भूमिका ही शरद पवारांनी जाहीर केली होती. आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजे शरद पवारांच्या पक्षाने ही सातत्याने दोन हजार चौदा ते एकोणवीस या काळात आंदोलने केली होती. आणि त्याच दरम्यान शरद पवारांनी दिल्लीच्या स्तरावर नरेंद्र मोदींशी जुळवून घेण्या घेण्याचे प्रयत्न हे सातत्याने त्यावेळी केल्याचं आपल्या लक्षात येईलच. नंतरच्या काळात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अजित पवार हे विरोधी पक्षांचे विरोधी पक्षनेते होते आणि अजितदादा विरोधी पक्षनेते म्हणून कमी आणि भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ वर्तुळात ते भारतीय जनता पक्षाच्या अतिशय जवळचे होते हे असंही आज बोललं जायचं. विरोधी पक्षनेते म्हणून जबाबदारी सांभाळत असताना अजित पवारांनी कधीही भारतीय जनता पक्षावर भारतीय जनता पक्षाचं सरकार अडचणीत येईल असे कुठलेही मुद्दे हे अजितदादांनी त्या काळात उपस्थित केलेले नव्हते. त्यावेळेस अजितदादा हे भारतीय जनता पक्षाचे जवळ गेलेले आहेत असाच कयास आणि असाच सूर आणि असाच नूर हा राजकीय वर्तुळात सर्रासपणाने वर्तवला जात होता. या सर्व आरोपांचं खंडन करत असताना अजितदादा नेहमी म्हणायचे, मी जीवात जीव असेपर्यंत शरद पवार साहेबांना सोडणार नाहीये. पण अजितदादांचं हे विधान म्हणजे फक्त राजकारणातील स्वल्पविराम होता हे नंतरच्या काळात या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. खरं तर महाराष्ट्राचं राजकारण नीट समजणाऱ्या कोण्याही व्यक्तीला एक गोष्ट मात्र प्रामुख्याने नक्की समजते. सध्या महाविकास आघाडीतील उबाठा सेनेमध्ये आणि शरद पवारांच्या पक्षामध्ये जे पक्षबांधणीचे काम चालू आहे ते फक्त आणि फक्त हवेतील गप्पा असू शकतात. शरद पवारांनी पक्षाच्या बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कौतुक करणे यामध्ये मात्र फार मोठी नवलाई दडलेली दिसते. शरद पवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कौतुक करणं म्हणजे बेरजेच्या राजकारणाच्या दिशेने टाकलेले हे पाऊल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये मानलं जाते. चार दशके महाराष्ट्रातील राजकारणात राहिलेले पवार हे धूर्त राजकारणी आहेत.
पवार हे एखादं पीक घ्यायचं ठरलं की अगोदर मातीची किती मशागत करायची हे शरद पवारांना पुरतं ठाऊक आहेत आणि पवारांच्या राजकारणाचं ते तंत्र देखील राहिलेलं आहे. पक्ष पुन्हा उभा करण्याचा निर्धार करायचा आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जाहीरपणाने कौतुक करायचं, हा शरद पवारांचा डाव पाहता शरद पवारांच्या राजकारणाचा थांगपत्ता अजूनही हा लागत नाहीये आणि त्यांच्या मनामध्ये नेमकं काय दडलं आहे याचा अंदाज देखील आज मात्र या ठिकाणी येत नाहीये. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ मित्रपरिचितांना पुढे पाठवा. धन्यवाद.